रोजा हे 5:30च्या आतच धरला जातो. त्याच्यानंतर आपण काही खाऊ पिऊ शकत नाही, त्यासाठी लवकर उठावं लागतं. आता सर्व काही आवरलेलं आहे, भांडी घासून घेतली. दर्ग्याचा आज पहिला दिवस, मी दर्शनाला चालली. चला, रेडी झालेला आहोत आम्ही. पिहूला सांगितले कळशी वगैरे घ्यायला. तिच्या पण काही फ्रेंड आहेत जे दर्ग्याला जाण्यासाठी आलेले आहेत. मग आम्ही असं 5 जणी मिळून चाललेलो आहोत. चला तुम्ही पण. फायनली हे बघा, आता आम्ही चौकामध्ये पोचलेलो आहोत. बघा पहाटेचे वातावरण कसं आहे, पूर्ण शांत एकदम आणि धुकाट पडायला लागलेलं आहे. हे बघा थंडीचं वातावरण आहे, खूप थंडी, भरपूर थंडी आहे. हे बघा पूर्ण सामसूम एरिया आहे. आम्ही चाललेलो आहोत. भरपूर लोक येतात आजच्या दिवशी. आजचा दिवस गंधरातचा म्हणून असतो, खूप म्हणजे महत्त्वाचा दिवस आहे. आम्ही आता फायनली दर्ग्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. धूप अगरबत्ती घ्यायला थांबलेलो आहोत. हे आमचे काका जुने ओळखीचे आहेत, मी लहान असल्यापासून त्यांचा मुलगा आहे हा. चला कोण कोण चालले बघा. हे बघा, हे आता कळशी घेऊन जातात ना, तर ह्या दर्ग्याचा नियम आहे की 5 ते 6 दिवस असं प्रत्येकजण मागून घेतात की मी पाणी दर्ग्याला घालीन म्हणून. मग तिथं पाण्याची सोय केलेली आहे, तिथून पाणी घ्यायचं आणि पाणी दर्ग्याला भोवताना वतायचं असतं. हे बघा फायनली आम्ही दर्ग्यात पोहोचलेलो आहोत. ही आहे एंट्री. हे बघा किती पाणी पाणी झालेलं आहे. चला बघा किती लोक बघा, आता इथून सध्या एंट्री आहे बघा. बघा चालू झाली. लाईटिंग वगैरे कसं आहे. पहाटेचा वेळ आहे म्हणजे जरा गर्दी कमी आहे. नंतर 9, 9:30 नंतर गर्दी भरपूर होते. हे बघा लाईटिंग कशी छान आहे. हे बघा किती छान सजवले आतमध्ये दर्ग्याची एंट्री बघा. आता हे झाड जे दिसते ना, भरपूर वर्षापूर्वी आहे, माझ्या पण जन्माच्या आधी एवढ्या लहान असल्यापासून हे झाड आहे. बघा मुली पाणी घेऊन चाललेत, लहान थोर मोठी म्हातारी सगळीच पाणी वततात, रोजा पकडतात. भरपूर महात्म्य भरपूर आहे हे आमच्यामध्ये साक्षात. आणि बघा जुनी पद्धत, दरवाजाला पैसे वगैरे चिटकवायचे, ज्याची मन्नत जे आहे ते दरवाजाला पैसे चिटकवायचे. आमचं पण आहे बालपणीचं, मी लहानपणी ते पैसे काढायला बघायचे, मी चिटकवले बघा, मी चिटकवले बघा. इथं पण एक छोटंसं आतमध्ये रूम आहे. इथं पण ह्या पण रूमचं काहीतरी म्हणजे असं विशेष आहे, ते आता मी तुम्हाला सांगत नाही, नंतर सांगते. झालेली आहे आतमध्ये एंट्री. हे बघा किती लोक आलेले आहेत बघा, गर्दी पहाटेचं भरपूर. माझ्या पण आधी आलेले आहेत काहीतरी 3:30-4 वाजल्यापासून. आणि हे दंडवत घालतात, जे पण कोणी मनोकामना केलेली असते त्यांनी हे दंडवत घालत असतात. हे बघा एवढ्या थंडीत थंड पाण्यानं अंगावरती पाणी घेऊन घरापासून कोण घालतं दंडवत, कोण आतल्या आत दर्ग्यामध्ये घालतं. हे बघा स्वेटर घालून त्या ताई घालतायत पाणी. हे बघा असं दंडवत घालतात. हे बघा आजची युवा पिढी. म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या दर्ग्याचं महत्त्व हे की हे साक्षात झालेले आहेत. हे बघा गर्दी बघा किती आहे, भरपूर गर्दी आहे. पहाटेचे 4:30 वाजलेले आहेत. बघा घ्या दर्शन, सर्वांनी दर्शन घ्या प्लीज. हे बघा बाफना की दोसरा धिन असं आम्ही दर्शन घेताना म्हणतो. हे सगळे आशीर्वाद घेण्यासाठी थांबलेले आहेत तिथं.
बघा किती एवढ्या थंडीमध्ये दंडवत घालतात थंड पाण्यानं आंघोळ करून. कोण कोण घरापासून घालतं, कोण कोण तिथल्या तिथं पाणी घेऊन घालतं. बघा असं आहे, दर्शन घ्या. खरंच मला आज खूप छान वाटते. आज माझा पहिला दिवस आहे दर्ग्यातला, माझा रोजा आहे, दर्शन घ्यायला आले मी. दरवर्षी मी आजच्या दिवशी दर्शनाला जाते. आजचा दिवस खूप महत्त्वाचा असतो, गंधरात म्हणून त्याला संबोधलं जातं. हे बघा कसं भरपूर लोक आलेले आहेत. हळूहळू पहाट हे उजेडाकडे होत चाललेले आहे. बघा दिसते. बघा हे असं काठी घेऊन ना दंडवत घालायचं असतं ओल्या अंगाने.
काय का नाही?
भरपूर लहान मोठी थोर सगळी सगळी सगळी, हे बघा सगळी सगळी हे बघा. बघा आता मी पण दर्शन घेतली मनापासून, मनापासून घेतलेलं आहे. मला खूप म्हणजे हे महत्त्वाचं वाटतं. हा रोहनचा मित्र आहे जो मुंबईवरून आला आहे, डायरेक्ट दर्ग्यामध्येच आलेला आहे. पिहू पाणी वतते, तिचे फ्रेंड्स लोक पाणी वततायत. हे बघा ती पण दरवर्षी येते. हे बघा असं असं पाणी वतत जायचं असतं 5 दिवस. बघा कसं वाटतंय, छान वाटतंय ना? नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला देखील कसं वाटलं आमचा पहिला दिवस रोजेचा. आमच्या दर्ग्यामध्ये आमच्या बाबाफनांचं दर्शन घेऊन तुम्हाला कसं वाटलं नक्की नक्की सांगा. ह्याचे पुढचे पार्ट्स मी बी तयार करेन आणि पुन्हा व्हिडिओ अपलोड करेन. बघा पहाट निघून गेलेली आहे, आता 7:30 7 वाजलेले आहेत. दर्शन वगैरे घेऊन झालं, 5 फेऱ्या मारल्या. चला आता आपण बाहेर चाललेलो आहोत. बघा पलीकडून एंट्री आहे आणि इकडून एक्झिट आहे, इकडून एक्झिट आहे. आम्ही चाललेलो आहोत आता सध्या. हळूहळू सगळी उठायला लागले, दुकान वगैरे उघडत आहेत. हे बघा असं उरूस भरलेलं असतं भरपूर भरपूर. हे फक्त इथलं दाखवले तुम्हाला, मी परत दुसरा जे मी व्हिडिओ करणार आहे संध्याकाळच्या टायमाचा करेन, म्हणजे जेणेकरून तुम्हाला उरूस एन्जॉय करता येईल. हां, आपण इथून एंट्री घेतलेली. आता सध्या आम्ही चाललो आहे. बाय बाय. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा आमचं दर्गा खूप खूप साक्षात्कार झालेला आहे ते. हे ह्यांची स्टोरी खूप मोठी आहे. तुम्हाला व्हिडिओ यूट्यूबवरती सर्च जरी केला ना मालगावमध्ये बाबाफनांची स्टोरी म्हणून तरी मिळेल.